सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बांधवांना माझा नमस्कार. आपल्या सर्वांना माहीतच आहे, आगामी मुंबई शिक्षक आमदार निवडणूक मी तानाजी कांबळे लढवित आहे. याचाच एक भाग म्हणून दिनांक 4 जून 2024 रोजी आपण माझं वैयक्तिक नामांकन आपण सादर केलं होतं आणि आज 10 जून 2024 रोजी आपलं नामांकन वैध ठरलेलं आहे, व्हॅलिड झालेलं आहे. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यामुळे हा व्हिडिओ आज करत आहे. आपलं नामांकन जरी या ठिकाणी व्हॅलिड झाला असेल, वैध ठरला असेल, तरी या पुढची जबाबदारी आपल्या सर्वांवरती फार मोठी असणार आहे. आगामी निवडणुकांमध्ये आपले जे विरोधक आहेत, आपले जे प्रतिस्पर्धी आहेत, त्यांच्या विरोधात आपल्याला लढा द्यायचा आहे आणि हा जो लढा असणार आहे तो एका सामान्य शिक्षकाचा इतर प्रतिस्पर्ध्यांसोबत आपला असणार आहे. त्यामुळे या लढ्यामध्ये आपल्या सर्वांची, आपल्या सर्वांच्या सहकार्याची, आशीर्वादाची मला फार गरज वाटणार असणार आहे आणि ते सहकार्य मिळेल, आपला आशीर्वाद मिळेल अशी मी अपेक्षा करतो. लक्षात ठेवा, कोणताही राजकीय बॅकग्राऊंड नाही, अत्यंत साध्या सामान्य कुटुंबातून आलेलो आहे आणि आपल्यासारखाच आपल्यातलाच एक सामान्य शिक्षक मी आहे. मी निवडणूक लढवत नसून तुम्ही स्वतःही निवडणूक लढवत आहेत याची जाणीव आपण सर्वांनी ठेवावी. तानाजी कांबळे जरी नावाला समोर असेल तरी तानाजी कांबळेच्या माध्यमातून मुंबईतील, राज्यातील प्रत्येक शिक्षक ही निवडणूक लढवत आहे असं मला वाटतं. असं प्रत्येकाने मनात जाणीव करून ठेवा आणि त्या अनुषंगाने आपल्या कामांचा, आपल्या म्हणजे जे कार्याचा, आपला जो एजेंडा आहे निवडणुकीचा, तो निवडणुकीचा एजेंडा इतर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य फार महत्त्वाचं आहे. आपलं निवडणुकीमधील एजेंडा जो आहे, प्रमुख दोन एजेंडा असणार आहेत. पहिला एजेंडा म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमूलाग्र क्रांती घडवणे, मोठ्या प्रमाणावर क्रांती घडवून आणणे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसंदर्भात शासन स्तरावरती जी उदासीनता आहे ती दूर करणे आणि माझ्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्यांचं जे मूळ आहे ते मूळच नष्ट करणे, जेणेकरून माझा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बांधव शालेय अध्यापन आणि शालेय कामकाज चांगल्या प्रकारे करू शकेल. कुठेतरी हा बदल घडवण्यासाठी ही निवडणूक माझ्यासाठी फार महत्त्वाची असणार आहे. आजपर्यंत केलेल्या कामाच्या जोरावरती अनेक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वेळ आणि काळ, कॅलेंडर याची कोणताही पर्वा न करता, कोणतीही पर्वा न करता, फिकीर न करता लढत आहे. अगदी ग्राउंड लेवलला जाऊन लढत आहे. ही अनेक विरोधक आहेत, प्रतिस्पर्धी आहेत, जे कधीच शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोणतंही काम त्यांनी शिक्षकांचं केलेलं नाही आहे, तरीसुद्धा या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. अनेक चेहरे 5-5, 6-6 वर्ष आपल्या समोर आले नाही आहेत, मात्र निवडणूक पाहता आत्ता कुठे काही महिन्यांपूर्वी त्यांचे चेहरे तुमच्या समोर येऊ लागलेत, फक्त निवडणुकीपुरतं. यावेळेला माझ्या शिक्षक मतदाराने जाणीव ठेवावी की जो व्यक्ती आपल्यासाठी वेळेची, काळाची पर्वा न करता लढत आहे, 24/7 लढत आहे, अशा व्यक्तीसोबत उभं राहायचं की फक्त निवडणुकीपुरतं बाहेर पडलेल्या चेहऱ्यांच्या मागे लागून त्यांना निवडून द्यायचं.
ही जी निवडणूक आहे ती आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाची आहे. माझ्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बांधवांना सुद्धा माझं आव्हान आहे, तुम्ही मतदार असाल किंवा नसाल, तुम्ही जर शिक्षक मतदार आहात तर माझ्या नावापुढे, तानाजी कांबळेच्या नावापुढे तुम्ही एक क्रमांक लिहून, इंग्रजी अक्षरामध्ये एक लिहून मला मतदान करा. प्रथम पसंतीचे मतदान करा. तुम्ही जर मतदार नसाल तर जे मुंबईतले मतदार आहेत त्यांच्यापर्यंत आपला एजेंडा पोचवा, आपली कामं पोचवा, आपले स्टार प्रचारक म्हणून तुम्ही भूमिका पार पाडा, जेणेकरून मुंबईतील प्रत्येक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आपण जाणीव करून देऊ शकू की या वेळेला आपल्याला जर शैक्षणिक क्षेत्रामध्ये क्रांती घडवायची असेल, पुढची 6 वर्ष जर आपल्याला फक्त शालेय अध्यापन आणि शैक्षणिक कामकाज करायचं असेल तर एकमात्र पर्याय म्हणजे तो पर्याय आहे तानाजी कांबळे. तर या निमित्ताने आपण सर्वांनी मला सहकार्य करावं अशी विनंती करतोय. आगामी दिनांक 26 जून 2024 रोजी आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये तानाजी कांबळे या नावासमोर एक अंक लिहून बहुमताने विजयी करून द्याल अशी मी अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.